नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तर तब्बल बेचाळीस दिवस आपल्या श्री गुरुसाठी अनुष्ठान केलं. तब्बल बेचाळीस दिवस आपल्या श्री गुरुसाठी अनुष्ठान केलं. आजकाल कुणी कुणासाठी नसतं मायबाप, ना भावभावासाठी ना एक मित्र मित्रासाठी. आपल्या गुरु प्रती एक निष्ठता बघा मायबाप. जसंच निळोबाराय महाराजांना कळालं की आपले गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला न भेटता वैकुंठाला निघून गेले, निळोबाराय महाराज एका क्षणाचा विचार न करता तात्काळ लगेच देहू गावाला येतात. देहूगावाला येतात व तात्काळ अनुष्ठान मांडून बसतात. हालत ना पाणी ना अन्न काहीच घेत नाहीत. ही गुरुप्रती एक निष्ठता आजकाल आपल्याला मिळाय बघत नाही मायबाप. एक एकेचाळीसवा दिवस उघडला, पांडुरंग परमात्माला दया आली, मया आली. पांडुरंग परमात्मा निळोबाराय महाराजांपाशी आले. निळोबाराय महाराजांना म्हणाले, उठ निळोबा उठ, मी आलोय. निळोबाराय महाराजांना वाटलं की माझे गुरुवर्य जगद्गुरु तुकाराम महाराजच आले काय की. निळोबाराय महाराजांनी डोळे उघडताच पाहताच समोर साक्षात काय जगाचा मालक, ज्याच्या विना ना झाडाचं पान हलतं ना नदीचे पाणी येते व ना कोणतं मनुष्य जगू शकतो, असा पांडुरंग परमात्मा जगद्गुरु श्री संत निळोबाराय महाराजांपाशी आला. श्री संत निळोबाराय महाराज म्हणतात, देवा तुम्ही कशाला आला? मी तुम्हाला इथं बोलवलं नाही, तुमचं इथं काय काम नाही. निळा म्हणे आम्ही न ओळखोसी देवा, तुकयाचा दावा करीतसी. श्री संत निळोबाराय महाराज म्हणतात, देवा तुम्ही इथं कशाला आला? मी तुम्हाला बोलवलं नाही, तुमचं इथं काहीच काम नाही, मी तुमच्यासाठी नाही तर माझ्या श्री गुरु जगद्गुरु तुकाराम महाराजांसाठी अनुष्ठान मांडून बसलेलो आहे. बघा, ही एक निष्ठता आजकाल मिळाय बघत नाही मायबाप. जिथं देवाला वापस पाठवतात ही एक निष्ठता आजकाल बघायला मिळत नाही. <clears throat> आजकाल गुरु आणि शिष्याची एक निष्ठता नाही मायबाप, तर सगळी निष्ठा निष्ठीच आहे. या विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरुदेव महाराज की जय.
जगाचा मालक समोर आहे. श्री संत निळोबाराय महाराजांनी काही मागावं आणि जगाच्या मालकांनी काही न द्यावं असं झालंच नसतं माय बाप. जर त्याच जागी जर आपण असतो माऊली महाराज तर काय मागितलं असतं? रहने के लिए माडी, घूमने के लिए गाडी और उसमें एक साथ में चाहिए एक लड़की. याच्या पलीकडे आपली काही मागणी नाही बाबा. आपण फक्त आपला स्वतःचा विचार करतो महाराज.
तर एक दृष्टांत सांगतो तुम्हाला मायबाप. एके गावी एक खूप गरीब असा माणूस राहत असतो, त्याला दोन वेळेचं खायला अन्न नसतं. तर तो एके दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जातो व तिथं तपस्वर्या करीत बसतो तपस्वर्या करीत बसतो आणि भगवान शंकर त्याची इतकी कठोर भक्ती, इतकी कठोर तपस्वर्या बघून त्याला प्रसन्न होतात प्रसन्न होतात व त्याला एक डब्बी देतात. तो म्हणतो, देवा मला असं काहीतरी द्या की ते कधीच संपू नये. भगवान शंकर त्याला एक डब्बी देतात, म्हणतात हे घे, ह्याच्यातून तू जवाई डब्बी उघडशील तेव्हा अंगठी बाहेर पडेल. <coughs> तो म्हणतो ठीक आहे. तो तशीच डब्बी घेऊन घरी जातो. घरी जातो, बायकोला म्हणतो हे बघ ग, डब्बी आणली. बायको म्हणते कशाची हो, कशाची डब्बी? तो म्हणतो आता आपण श्रीमंत होणार. बायको म्हणते कस काय हो, कस काय? तो म्हणतो हे पाय, मी भगवान शंकराच्या मंदिरात गेलो, तपस्वर्या केली, भगवान शंकर मला प्रसन्न झाले व एक डब्बी दिली. ती म्हणती पाहाव दाखवा कशी असती. तो नवरा ज्या क्षणी ती डब्बीचं टोपण उघडतो त्याच्यातून एक अंगठी बाहेर पडते. माय बाप, अंगठी बाहेर पडते. मग ती अंगठी बाहेर क्षणा पडल्या पडल्या बायको नवरा इतके खुश होतात, रात्रंदिवस सकाळ रात्र विचार न करता रात्रंदिवस फक्त त्या अंगठ्याच काढत राहतात. विठ्ठल विठ्ठल. रात्रंदिवस अंगठ्या काढतात. खूप श्रीमंत होतात शाश्वत महाराज. बंगला बांधतात, गाडी घेतात, तीन चार पिकअप घेतात, पाच मजली बिल्डिंग बांधतात. शेजारणीच्या बाईला देखवत नाही. बायांचा अर्धा गु मेंदू तर गुडघ्यात असतो, सगळ्यात नाही बरं, काही काही बायांचा असतो अर्धा मेंदू गुडघ्यात असतो. शेजारणीची बाई जाती शेजारणीच्या बाईकडे. आजकाल कुणालाच कुणाला देखवत नाही. हिला ही इकडे चार एकर मध्ये ऊस पेरायला लागली की दहा एकर मध्ये ऊस पेरते. हिनं दोन चाकी गाडी घेतली की ती चार चाकी गाडी घेते एकनाथ महाराज. बरोबर आहे की हो का नाही? लक्ष द्या जरा कीर्तन. चार चाकी गाडी घेते मायबाप. ती बाई जाते शेजारणीच्या बाईकडे आणि तिला म्हणते, होय ग, तुम्ही काल परवा इतके गरीब होता, झोपडीत राहत होता, दोन वेळेचं अन्न नव्हतं, तर इतके श्रीमंत कस काय झालात? ती सांगते आपलं मपलं तुपलं सगळं जी आहे नाही ती सगळं सांगते. माझा नवरा इथं गेलता, तपस्वर्या केली, डब्बी मिळाली.
ती म्हणते बरे. ती शेजारणीची बाई ग बसली असेल का सोन्या महाराज? बसली असेल नाही. ती गेली घरी, सासूबाई घरी गेली आणि नवरा रात्री आला कामावून. तर ती नवऱ्याला म्हणते, थांबा, दारातच थांबा, खबरदार तुम्ही त्या उंबरट्याच्या पुढीचं पाऊल जर टाकला तर खबरदार त्या उंबरट्याच्या पुढे पाऊल टाकू नका. नवरा म्हणतो आता काय ही साडेसाती माझ्या नशिबाला आली की. ते बायको म्हणती, तुम्ही येता खाता नुसतं बसता आणि घरी जाता, काम धंदे तर काही करीतच नाहीत. एक सोन्याची नुसती माझ्या गळ्यामध्ये मणिकंठच नसून काय राहते ती, गळ्यामध्ये काय लावते ती, पायामध्ये काय लावते ती, सगळं सगळं म्हणती मला आणा, काय सांगू नका. पैंजण, हा का नाही महाराज हुशार आहेत, पैंजण राहते. तर तो नवरा म्हणतो आता काय झालं की, तो जातो शेजारणीच्या नवऱ्याकडे, शेजारणीच्या नवऱ्याकडे जातो व म्हणतो काय रे बाबा काय केलंस, माझी बायको मला इथं घरामध्ये येऊ दिना ना खाऊ दिना. तो म्हणतो अर मी तपस्वर्या केली, भगवान शंकर माझ्या भक्तीला बघून प्रसन्न झाले आणि मला डब्बी दिली. तो गेला तसंच पैशाच्या लालचामध्ये भगवान शंकराच्या मंदिरात. भगवान शंकराच्या मंदिरात गेला, ह्याला वाटलं भगवान शंकर मलाही डबी देत मी प्रसन्न होते. मग भगवान शंकर जातात, तो माणूस जातो आणि भगवान शंकराची तपस्वर्या करीत बसतो, तपस्वर्या करीत बसतो. भगवान शंकर त्याला प्रसन्न होतात, पण भगवान शंकराला माहित आहे माऊली महाराज, ह्या हा माणूस भक्तीच्या दोराने नाही तर लालचाच्या दोराने ओढून आलेला आहे. तो जातो, भगवान शंकर प्रसन्न होतात. भगवान शंकरला सगळी शाळा माहित असते आधीच. भगवान शंकर त्याला डब्बी देतात, पण कशी वस्ताऱ्याची सोन्या महाराज, त्याच्यातून वस्ताराबाई निघतो, सर्व कोणी त्याची चप्पी होती, चिकणीत होऊन जाती, चप्पी होऊन जाती. विठ्ठल विठ्ठल चप्पी होऊन जाते. तो म्हणतो बर झाला, अशी डब्बी दिली. डब्बी जातो घरी घेऊन आणि आता बायकोला दाखवतो. घरी गेला, त्याच्या बायकोनं डब्बी पाहिली की तना तना तुर्र कळीत पळाली त्याच्याकडे पळाली व त्या क्षणी ती डब्बी उघडत्या वेळेस तो नवरा म्हणला थांब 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 थांब, आता नको आता नको, उद्या उघड, उद्या. कधी? उद्या. का? सगळ्या बायांना बोलून आण, बचत गट अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच बाई, उपसरपंच बाई, डॉक्टरीन बाई, किंवा मैत्रीण, सासभाऊ सिरियल बघतणारे ना आजी, सगळ्या सगळ्यांना बोलून आण, काहीच करू नको, सगळ्यांना बोलून आण. ती म्हणते का व का? ती म्हणते अगं आपल्याला आपण श्रीमंत होणार आता, जरा चांगलं उद्घाटन झालं का नाही पाहिजे, सांग बरं. ती म्हणते हो हो हो, बरं झालं सांगितलं तुम्ही मला. सकाळ होते, सकाळ होताच ती बाई अख्ख्या गावात हिंडते. अहो चला चला, उद्घाटन आहे आमच्या घरी, चला चला चला, शाश्वत भाऊ चला, उद्घाटन आहे आमच्या घरी, चला, अशी म्हणते. गावभर हिंडते, सगळ्या बायांना गोळा करून आणते, सगळ्या बायांना गोळा करून आणते. सरपंचीन बाईचा थाट, त्यांचा माठ, आ बा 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 बा, काय ती साडी, काय ती झुंबर, आबा बाबा बाबा. हरभऱ्याच्या झाडावर चढते, हरभऱ्याच्या झाडावर चढून येते, छाती फुगून येते समोर. मारुती महाराज छातीच फुगून येते समोर. छाती फुगून आल्या बरोबर ती म्हणती, पहिला मान तुमचा. ती बाई म्हणते. सरपंचीन बाई रिबीन कापते, डब्बी उघडायचा क्षण येतो. लक्ष द्या, डब्बी उघडायचा क्षण येतो. डब्बी उघडतात सरकनी वस्त्र बाहेर निघतो. सरपंचीन बाईची हाय नाही ती सगळी टकली होऊन जाते. सगळ्या बायांच्या चप्प्या टकली टकली. उपाध्यक्षीन बाईची चप्पी होते, सरपंचीन बाईची, उपसरपंचीन बाईची. ती बाई लपून बसलेली असते, तिची बी टकली चटणी चिकणी होऊन जाते. विठ्ठल विठ्ठल.